नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत करून आज एक महत्त्वाचा सब्जेक्ट मी तुमच्यासमोर घेऊन येतो आहे. तो म्हणजे BVSc, Bachelor of Veterinary Science and Animal Husbandry नावाचा जो कोर्स आहे तो महाराष्ट्र राज्यामधील वेगवेगळ्या 5 कॉलेजेसमधून आपल्याला या ठिकाणी ॲडमिशन होत असतं. एकंदरीत सर्व कॉलेजेसचा जर आपण अभ्यास करायला गेलो तर भारत देशामध्ये इतर राज्यामध्ये प्रायव्हेट कॉलेजेस आहेत, परंतु महाराष्ट्र राज्यामध्ये मात्र फक्त गव्हर्मेंट कॉलेजेस आहेत. त्यामध्ये एकूण 5 गव्हर्मेंट कॉलेजेस आहेत. वास्तविक त्याचे ॲडमिशन प्रोसेस किंबहुना ह्या सगळ्या गोष्टी सांगण्याच्या पूर्वी मी तुम्हाला एक महत्त्वाचा टॉपिक सांगणार आहे. तो म्हणजे बऱ्याच वेळा MBBS, BMS इकडे फ्लो जास्त असतो, परंतु BVSc and animal हजबंडरीकडे लोकांचा फ्लो कल कमी आहे. परंतु तेच कशासाठी कमी असेल किंवा काय या संदर्भात मी तुम्हाला आज चर्चा करण्यासाठी आलो आहे. बऱ्याच वेळा पाठीमागे LDOच्या पोस्ट निघालेल्या होत्या, म्हणजे तालुका वैद्यकीय अधिकारी, म्हणजे तालुका पशुवैद्यकीय अधिकारी क्लास 2ची पोस्ट आहे की ज्यामध्ये खूप सारं पेमेंट असतं, 1,30,000च्या पुढे पेमेंट असतं, त्यांना क्वार्टर असतं, त्याचबरोबर गाडी पण असते, म्हणजे खूप साऱ्या गोष्टी असतात. म्हणजे तहसीलदारच्या लेवलची पोस्ट असणारी ज्या पोस्ट 2700 निघालेल्या होत्या आणि त्यामध्ये अर्ज मात्र प्रत्यक्षात फक्त 1200 ते 1400 आले होते. म्हणजे जवळपास महाराष्ट्र राज्यामध्ये 1,500 ते 2,000 सीट्स व्हेकंट आहेत की जेवढे ॲप्लिकेशनसुद्धा आले नव्हते. आपण सर्वजण एवढा आटापिटा करतो आणि इकडे ज्या गर्दीमध्ये आहे तिकडे जायला बघतो, परंतु ज्या विद्यार्थ्यांना शक्य नाही आहे, म्हणजे मिळत नाही किंवा मॅनेजमेंट कोट्याचे फीज भरणं शक्य नाही, अशा विद्यार्थ्यांनी खरोखरच यामध्ये विचार करायला काही हरकत नाही. BVSc and animal husbandry या प्रवेश प्रक्रियेच्या नीटची परीक्षा देणं अनिवार्य आहे. नीटची परीक्षा दिल्यानंतर त्यामध्ये एकपेक्षा जास्त मार्क्स असतील तरीसुद्धा त्याला ॲडमिशन होऊ शकतं. बऱ्याच वेळा फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी यांची बेरीज मात्र आणि इंग्लिश, म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी आणि इंग्लिश या तिन्ही चारही विषयांची बेरीज म्हणजे 400पैकी ओपन आणि EWS या कॅटेगरीसाठी आपल्याला 200 असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर इतर सर्व कॅटेगरी म्हणजे त्यामध्ये NT 1, 2, 3, PC, त्यामध्ये OBC, SCBC किंवा या सर्व कॅटेगरी SC, ST इतर सर्व कॅटेगरीसाठी मात्र फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी आणि इंग्लिश यांची बेरीज 400पैकी 47.5% म्हणजेच 190 एवढे मार्क्स असणे आवश्यक आहे. <clears throat> वयाची मर्यादाच्या संदर्भामध्ये कमीत कमी 31 डिसेंबर 2025ला तुम्हाला कमीत कमी 17 वर्ष झालेले असले पाहिजे आणि सर्वात जास्त मात्र वय इकडे 25 वर्षाची कमाल मर्यादा आहे.
www.mafsu.ac.in, mafsu.atac.in या वेबसाईटवरती ही प्रोसेस होत असते. एकूण 3-4 प्रकारचे या ठिकाणी जे काही डिव्हिजन केलेले आहेत, महाराष्ट्राचे वर्ग केलेले आहेत, त्या विभागाला आपण एक एला कोकण, बीला उर्वरित महाराष्ट्रला आपण विदर्भ विभागाला ए म्हटलं जातं, कोकण विभागाला बी म्हटलं जातं, उर्वरित महाराष्ट्र म्हणजे रेस्ट ऑफ महाराष्ट्राला सी म्हटलं जातं आणि मराठवाड्याला डी म्हटलं जातं. असे 4 विभाग केले जातात आणि स्टेट कोटा आणि स्टेट कोटा 30% असतो आणि 70% आपल्याला रिजन कोटा असतो. रिजन म्हणजे त्यातल्या रिजनच्याच विद्यार्थ्यांना सीट भरले जात असतात. आता एकंदरीत आपण जर पाहायला गेलं तर एक नंबरचं कॉलेज जे आहे ते म्हणजे Nagpur veterinary college, Nagpur government college आहे. या ठिकाणी जवळपास 58,000 एवढी फीज आहे. हॉस्टेलची सुविधा पण उपलब्ध आहे. याची स्थापना 1958 साली झाली आणि या ठिकाणी सर्व एकंदरीत उपलब्ध सीटची संख्या जी आहे ती संख्या जवळपास 100 एवढी आहे. म्हणजे या ठिकाणी कट ऑफचा आपण गेल्या वर्षीचा अंदाज बघायला गेलं तर सर्व कॅटेगरी, याच्यामध्ये खूप साऱ्या कॅटेगरी असतात, open, EWS, OBC, SEBC, VJ, NT 1 2 3, त्याचबरोबर SC आणि ST अशा पण कॅटेगरी असतात. त्याचबरोबर याच्यामध्ये काही वेगवेगळे सीट्स पण उपलब्ध असतात. खूप वेळा BVSCमध्ये आपण जर चर्चा करायला गेलं तर पशुपालन असेल किंवा दूध डेअरीमध्ये किंवा कुक्कुटपालनामध्ये, प्राणी संग्रहालयामध्ये किंवा पेट क्लिनिकमध्ये अशा प्रकारच्या गोष्टीमध्ये खूप सारे अपॉर्च्युनिटी आहे. गव्हर्नमेंटमध्ये जॉब आहे, त्याचबरोबर प्रायव्हेटमध्ये सुद्धा खूप सारा जॉब आहे. त्यामध्ये आपण पाहायला गेलं तर नागपूर व्हेटरनरी कॉलेज नागपूर, त्याचबरोबर बॉम्बे व्हेटरनरी कॉलेज मुंबई, नंतर Krantisinh Nana Patil college of veterinary animal sciences Shirwal Satara, त्याचबरोबर college of veterinary and animal sciences Parbhani, त्याचबरोबर पाचव्या नंबरचं जे कॉलेज आहे ते college of veterinary and animal sciences Udgir आणि आता एक अकोला या ठिकाणी गव्हर्नमेंट व्हेटरनरी BVSc college आपल्याला निघालेलं आहे. या कॉलेजेसचा कट ऑफ गेल्या वर्षीचा जर आपण पाहायला गेलं तर ओपन कॅटेगरीचा म्हणजे प्रत्येक रिजन वाईज वेगवेगळा असतो, त्यामुळं आपण त्यापेक्षा जास्त विचार करण्यापेक्षा जवळपास यावर्षी 400पेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना BVScसाठी आपण जाऊ शकता. ज्या विद्यार्थ्यांना अगदी कमी मार्क्स आहेत म्हणजे 1, 2, 5, 10, 50, 100 असे मार्क्स आहेत, मात्र फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीची बेरीज मात्र आणि इंग्लिश, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी आणि इंग्लिश या चारही विषयांची बेरीज 200 असेल आणि इतर कॅटेगरीसाठी 190 बेरीज असेल तर आपल्यासाठी मॅनेजमेंट कोट्यामध्ये दुसऱ्या राज्यामध्ये सुद्धा सुविधा उपलब्ध आहे. आणि त्या प्रकारची सुविधा ज्या दरम्यान मॅनेजमेंट कोट्याची फीज जी आहे ती दरम्यान 6.5 ते 7 लाख रुपये हॉस्टेल मेस सहित आहे.
दरम्यान 30 लाखापासून ते 40 लाखापर्यंत टोटल कोर्स होतो. ते ॲडमिशन प्रोसेस सुरू झालेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना अगदी जस्ट एलिजिबल, एलिजिबल पण नाही, अगदी एक नॉन झिरो मार्क्स पाहिजे या ठिकाणी, 10, 50, 100 मार्क असे असतील तरीसुद्धा आणि नीट दिलेलं असेल अशा विद्यार्थ्यांना BVScमध्ये करिअर करण्याची संधी उपलब्ध होऊ शकते. ज्या विद्यार्थ्यांना त्याच्यामध्ये यायचं आहे अशा विद्यार्थी आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकतात. 100% तुम्हाला राजस्थान, हरियाणा, हिमाचल प्रदेश या राज्यामध्ये असणाऱ्या BVSc कॉलेजमध्ये ॲडमिशन करून देण्याचा कन्सेप्ट पूर्ण करूया. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना Bachelor of Veterinary Science and Animal Husbandry म्हणजेच BVSc या कोर्सेसच्या संदर्भामध्ये डिटेल इन्फॉर्मेशन टाकण्याचा प्रयत्न केला आहे. ज्या विद्यार्थ्यांना आपल्या पेड सर्व्हिसेसमध्ये यायचं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकतात. किंबहुना वेगवेगळ्या ठिकाणी आपले ऑफिसेस आहेत. त्यामध्ये मुंबईमध्ये ऑफिस आहे, ठाणे, नवी मुंबईमध्ये आहे, मीरा रोड आहे, कल्याण, भिवंडी, बेळगाव, बँगलोर, नाशिक, नागपूर आहे, सिंहगड रोड आहे, वाकड आहे, हडपसर, सांगली, कोल्हापूर, कराड, सातारा, बुलढाणा, जालना आणि नागपूरमध्ये आणखी आपले दोन ऑफिसेस आहेत. गडचिरोली, चंद्रपूर या ठिकाणी सुद्धा ऑफिसेस आहेत. या ठिकाणी आपल्याला पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती संपर्क करून आपल्या पेड काउन्सिलिंग ग्रुपमध्ये येऊ शकता. तोपर्यंत आपल्या सर्वांना परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा देऊन आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.